हे लय लांब आहे, खूप लांब आहे.
हा
हे नको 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 हे.
ते जाताना लाव.
हा आता फोटो काढूया मस्तपैकी.
नको हे. फोटो काढ मस्त, पवरी बिवरी हातात दे, मुकुट दे लाव.
मुकुटला.
मुकुट नाही देत तो लावून, तो मुकुट तिकडे वाटत, मुकुटच मेन आहे आमचा.
मुकुट नाही लावणार.
Krishna तयार झाला, झोप आली कृष्णाला, मजा कृष्णाला झोप आली. कृष्ण
तुम्ही लोक असे अडचणीत बसले त्याचे फोटो कसे काढणार मी?
नाही, थांब आणि
हा मग इकडं काढायचंय मला,
सुटसुटीत तू तिकडं तू इथं.
सरक तू सरक तू.
हे तर लावू द्या. थांबा, हे डोकं धरा त्याचं.
थांबणार सगळं.
<laughs>
असा ठेवते हं.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
कसं आहे तुमच्या तुम्हाला कसं माहिती आहे.
गोपाल Krishna महाराज की जय.
गोपाळ Krishna महाराज की, गोपाळ Krishna महाराज की.
जय.
जा, त्याला घेऊन जा तिकडे. जा,
अरे अरे काय झालं?
जाऊ तिकडं.
अरे अरे अरे
ए कृष्णू, हे बघ, हे बघ, हे बघ,
टेन्शन येत असेल तर नको करू.
हे बघ, हे बघ, इकडे बघ, बघ आता राहिला. बा बा हे बघ सोनू.
नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आताच जस्ट पार्सल घ्यायला गेलेलो, बाबूचे कपडे मागवलेले. बच्ची हं. ए आता उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि काय Krishna गोकुळ अष्टमी सुद्धा आहे. तर कपडे मागवले तर कपडे मागवलेले बाबूचे कृष्णाचे. आता पॅकिंग खोलते हर्षदा, बघूया चला कशी आहेत.
हे
सोनू,
शनी बासरी, अरे वा, माझा सोनू बासरी वाजवणार.
अरे वा अरे वा अरे वा, आले हे बघ काय
आले बासरी.
काय काय सामान बघूया. कपडे आहेत
अरे वा, मुकुट.
मस्त, मुकुट सुद्धा आहे. अरे वा अरे ए दे ते. काय गेलं तोंडात?
नको हे चमकी बिमकी लागते.
काय नाही ना, घाबरवतोस तू हे.
थांब ना सोनू, फोडू फोडू.
हे काय आहे? कृष्णाचं आहे का रामाचं आहे?
हा नाही, कृष्णाचे हे लाल
हा मोर कुठे आहे? मोर मोर असेल बघ, मोराचा पंख असेल
नाही येत.
मग ह्याच्यात असेल. <clears throat>
अरे वा, कोणाचे कपडे, कोणाचे उद्या मोणार
मोर मोर तर दिला, मोर तर दिला होता, असायला तर पाहिजे.
नाही मग.
होतील का याला पण हे?
शपथ, भरपूरच मोठे आले ना.
हा हा जाऊ दे आता काय,
जाऊ दे, घालूया आता.
भरपूर मोठे आले यार.
काना माझा काना,
Krishna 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 आले.
अरे अरे वा, अरे वा.
बापरे, किती वर्षाचे मागवलात तुम्ही?
का ना? मी दीड वर्षाचे मागवले, बोला नऊ महिन्याचं आहे तर दीड वर्षाचे मागवतो, कारण की ह्याला ह्याला जरा हट्टाकट्टा आहे ना म्हणून.
हे बघा, हे बरोबर आहे.
हा पॅन्ट बरोबर आहे ते दिसतंय. बघू चल आपण करू काहीतरी ॲडजस्ट. चल ठेव. छकुल्या आले, छकुले आले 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 घे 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 आले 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 आले. अरे तुला मोबाईल कशाला पाहिजे नाचायला? मोबाईल काढला की हिरो नुसता नाचतंय याडा. आले आले वा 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 आले आले जा फुग्यासोबत खेळ जा. आले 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 चकुली माझी चकुली. आता Krishna बनायचं आहे ना थोडा दिवस, थोडा उशिरात, थोडा उशिरात Krishna बनणार. अरे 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 वा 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 बाबूची तयारी चालू आहे कृष्णाची. अरे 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 किती बघ किती ओरडतो तो.
जा थांब ना, तोंड लावू दे ना.
हिरो हे हिरो हिरो मस्त.
आता बाबूची तयारी चालू आहे
अरे हिरो हिरो छान छान.
मस्त कृष्णाची.
आता हिरो असं पण नाही तेवढ्या तरी पण.
अरे वा किती सुंदर दिसतोय माझा बाळ.
हा हा, वरती केला केला केला.
कान्हा ए कान्हा मग पकड.
त्याला असं पकडा. ऐक, देणार नाही गाठ बघ.
कान्हा
हे असं नाही.
ए कान्हा कान्हा.
हे पुढे का पाठी आहे? हा तुलाच माहित. तुम्ही नीला बिला बघत बसले.
नजर लागल पोराला विचारायला तिकडे घेऊन गेल्यावर मंदिरात. हा
हम्म.
कान्हा ए Krishna.
अरे बाय गेले लांब आहे, खूप लांब आहे.
हा
हे नको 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 घे,
ते जाताना लाव
हा, आता फोटो काढूया मस्तपैकी.
नको घे. फोटो काढ मस्त, पवडी बिवडी हातात दे, मुकुट दे लाव.
मुकुटला.
मुकुट नाही देत तो लावून, तो मुकुट तिकडे वाटत, मुकुटच मेन आहे.
मुकुट नाही लावणार.
आमचा Krishna तयार झाला, झोप आली कृष्णाला मजा. कृष्णाला झोप आली कृष्ण.
तुम्ही लोक असे अडचणीत बसले त्याचे फोटो कसे काढणार मी?
नाही थांब,
हा मग इकडं
तू तू
आम्ही
काढायचंय
तिकडं तू इकडं
सरकतो सरकतो
मला, हे तर लावू द्या. थांबा, हे लोक धरा.
थांबणार सगळं.
वरती घे, वरती.
पकडायला लागेल.
हा वरती घे.
हात पकड हात, त्याचा डोका काय पकडतोस?
हा
तेच लावून नाही देणार तो मुकुट.
तो नाही लावून देणार.
एकदा तुम्ही ते बंद करा आणि Krishna आला, Krishna आला.
ए, आज
मुकुटची वाट लावली त्याने.
काढलाच कशाला?
राहू दे आता, तो नाही करून देणार.
हा काढ चल.
पकडत.
ते मुकुट लावला, मुकुट काय त्यांनी लावून नाही दिला म्हणून मुकुट काढून टाकला आम्ही लोकांनी, तोडला त्यांनी मुकुट.
अरे घे, नाटकी नको करूस. चला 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 चला.
<laughs> नाटकी बाज हाच
तोच घेऊ दे, थांबा. ते द्या.
फोटो काढ त्याच्यानी. ततुली ए ततुली आले आले का ना
हा, देते, देते. दे मला दे बासरी, मला दे.
घ्या तुम्ही बासरी घ्या,
हा दे दे दे
दे
द्या द्या.
दे
दे दे दे दे
थांबा थांबा.
मला दे, चल दे इकडं.
काढ काढ चांगले काढ.
दे चल, दे मला.
काना ए काना ए काना अरे ताना आता काय करतोले?
ती तुमचा फ्लॅश लय बेकार आहे.
सोनू
द्या माझ्यात मी काढते. आता ते आता ते बासरी आता वाजव.
आता बाबूला घेऊन चाललोय मंदिरात हनुमंताच्या, का तर तिथं गोकुळ अष्टमी असते. छकुली चला भूर जाऊया भूर. हा मंदिराच्या इथे येऊन डायरेक्ट झोपलाय हा, तो खांद्यावर झोपलाय. छकुल्या हे छकुल्या कायले कायले गोविंदा आले वा आले वा आले वा आले वा.
देवाची आंघोळ बिंघोळ झाला ना का?
टाइम लागेल मग.
आला नाही, पाठवलाच नाही का? पाठव. तर चला, काय करताय, सुरुवात करूया.
करा सुरुवात करा.
द्वारी जागती सेवक मायेसी घेता टक सर्व झाली मुरली. हिरा ठेवणी आणले गार, सूर्य देवणी आणला अंधकार.
गजेश्वर.
ये, समोर.
बरोबर.
एक करा. तेव्हा दोन बाजूला दोन.
गोपाल Krishna महाराज की जय.
या इकडे इकडे या, इकडे उभे राहा जरा.
आता पुढे फुलं फुलं टाका.
बाबा फोटो काढ. टाक, टाक, ताई या, ताई इकडे बघा, इकडे बघा. गोपाळ Krishna महाराज की गोपाळ Krishna महाराज की.
जय.
जा त्याला घेऊन जा तिकडे, जा
अरे अरे काय झालं?
आता
जाऊ तिकडे.
फुलं उडवलं पाहिजे.
ए कृष्णू हे बघ हे बघ हे बघ
ताई या.
हे बघ, हे बघ इकडे बघ बघ आता राहिला.
सोनू
बा बा हे बघ सोनू.
गोपाला रे प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला, तू मोहन मुरलीवाला, प्यारे नंदलाला, तू मोहन मुरलीवाला गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला तू मोहन मुरलीवाला, प्यारे नंदलाला तू मोहन मुरलीवाला, गोपाला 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 रे प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला तू मोहन मुरलीवाला, प्यारे नंदलाला.
तो घाबरलाय, गाण्याला घाबरलाय. बाबूला झोपवलाय कारण की घाबरलाय तो स्पीकराच्या आवाजाने जोर जोरात रडतोय तो, त्याच्यामुळं शांत झोपवलाय.
दैत्यांतक प्रेमळ भक्तांचा पालक श्रीलक्ष्मी बाळा तो रे कुलभूषणा माझा या पूतना घेता येतील प्राणा शकटासुराची पूताना.
ब्रह्मांडे बाळा विजय कंठ काळ केले त्रिकाळ लावण्य सुंदर त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मतेन्द्र देव तुझ्या करोमि भक्तं सकल परस्मै अच्युतं केशवं राम दामोदर वासुदेव श्री जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मारिता तो पळाला नमस्कार माझा तया हरीच्या करी एक रंगीत काठी हरी राहिला भीवरे वाळवंटी.
Krishna ए Krishna
अरे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा, त्याच्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा, पाणी घागर रे गोविंदा रे गोपाला. खिडकीतल्या ताई काला वाकू नका, खाली वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. ताई जरा वाकू नका, खाली वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
त्याला ते
आला गोकुळ गोविंदा आला रे आला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती सारी नगरी रे, आया बीरज का बाका सम तेरी गगरी रे, मच गया तोर की नगरी रे, सारी नगरी रे, आया बीरज का बाका संभाल तेरी गगरी रे, ए मच गया जोर सारी नगर रे, सारी नगरी रे, आया बीरज का बाका संभाल तेरी गगरी रे.
गोविंदा रे गोपाल, गोविंदा रे गोपाल, गोविंदा रे गोपाल, गोविंदा रे गोपाल.
गोविंदा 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 गोविंदा.
ए तू फोडशील काय? कोण फोडते बघा. ए चल या. आणि झोप गेली.
त्या नारळ काढा सांगा त्याला. गोविंदा रे गोपाळ यशोदेच्या तान्या बाच्या घरात नाही पाणी गाग उतानी रे गोपाळा रे गोविंदा रे गोपाळ. फोडा फोडा फोडा. अरे खिडकीतल्या ताई खाली वाकू नका, ताई वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. खिडकीतल्या ताई खाली वाकू नका, खाली वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. गोविंदा रे गोपाळ गो. केली भाकरी काय करणार? आज तुला नशीब बघ, यश आलं तर. धन्यवाद. ऐका ऐका, आम्ही सर्वांचे आभार मानतो. खरंच या क्षणी म्हणजे कृष्ण जन्माची आपण स्वतःही आपला अमूल्य वेळ देऊन कृष्ण जन्माला हजर राहिले, कारण आपण पण गोकुळात जन्माला आलात आणि कृष्णाच्या समोर बसलात. खरंच अभिमान वाटतो की तुम्ही आले आणि हा कार्यक्रम थोडक्यात पण फार आनंदात झाला. आपण गोकुळात जाऊन जाऊन येतात, तसाच हा आनंदाचा ही सगळी नगरी अवतार गोकुळ प्रसाद घ्या सर्वांना जरा.
चला घ्या. पहिला तीर्थ द्या. ओ पाटील, ओ कैलास पाटील, पहिला तीर्थ द्या ना.
आले इकडे मला हे या बाजून बाबू या.
गोपाळ यशोदेच्या तान्या बाला, यशोदेच्या तान्या बाला, त्याच्या घरात नाही पाणी घागर उतानी रे. नीट उभा राहा नाही तर गोविंदा रे गोपाल, गोविंदा रे गोपाला तान्या बाला.
गोपाल गोपाल.
खिडकीतल्या ताई खाली वाकू नका, तुम्ही वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. गोविंदा रे गोपाल, गोविंदा रे गोपाल.
ये अरे इथं
किती हुशार आहे बघ. बघितला?
मोहन तर त्याला हे केलं ना. वा हुशार पठ्ठ्या. हा त्याला एकट्याला भिजवतो.
टाटा.
आत्ताच आत्ताच बाजाराच्या इथनं जेवण वगैरे वाढून आलो गोविंदाच्या इथून. आता कुणाला आणि मिता आलो आहे जरा इकडं. आता गोविंदाची परत तयारी करायला. आता जेवण वगैरे तिकडे वाढून झालं आहे. बाजारात गेलेलो जागृत मित्रमंडळाच्या इथं, मिलदाने फोन केलेला. तर आता इकडं आपला गोविंदा करू आणि डायरेक्ट घरी जाऊ. चला.